नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. पाच हे ड्राफ्ट आपली भाषा सडेतोड भाषा मायभूमी न्यूज. पातूर तालुक्यातील सिंचन विहीर लाभार्थ्यांना संपूर्ण पातूर तालुक्यातील सिंचन विहिरीचे प्रशासकीय मान्यता आतापर्यंत बाकी आहे. लवकरात लवकर उर्वरित गावातील प्रशासकीय मान्यता देण्यात यावी. जिओ टॅगिंग ताबडतोब करण्यात यावी. तसेच चरणगाव येथील नंदाने साहेब आले असता आपण कोणतीही कारवाई केली नाही, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, अकोला.
आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आम्ही सर्व चरणगाववासी सिंचन विहीर लाभार्थी असून आम्ही या गोष्टीसाठी जवळपास 6 ते 7 महिने झाले लढा देत आहोत. या लढ्याचं जर तुम्हाला इतिहास सांगितला तर खूप मोठा आहे. पहिले आमच्या गावात एक खोटी ग्रामसभा दाखवून त्यात खोटे लाभार्थी घेण्यात आले. आम्ही या गोष्टीची तक्रार अकोला जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली. त्यानंतर BDO madam यांच्याकडेही दिली. BDO मॅडमनी आमची गोष्ट कानावर घेतली नाही. शेवटी कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश देऊन आमच्या गावात विशेष ग्रामसभा घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर जवळपास आम्ही 94 लाभार्थी, गोरगरीब सगळं प्रवर्गातील लाभार्थी निवड झाली. तिथे या पंचायत समितीचे अधिकारी उपस्थित होते पर्यवेक्षक म्हणून. हे सगळं असतानाही आम्हाला कार्यारंभ आदेश मिळण्याकरिताही उपोषण करावं लागलं. कार्यारंभ आदेश मिळाल्यानंतर जी पुढची लीगल प्रोसेस, ऑफिशियल प्रोसेस आहे जिओ टॅगिंग, ती जिओ टॅगिंग करण्यासाठी आम्हाला धडपड करावी लागत आहे. मागच्या 15 दिवसाआधी इथलेच एक अधिकारी जिओ टॅगिंग करण्यासाठी आले असता त्यांना आमच्या गावातील सरपंचांनी दमदाटी करून घराकडे पाठवून दिले, असे त्यांनी BDO मॅडमकडे स्वतः लिहून दिले. तरीसुद्धा BDO मॅडमनी कुठलीच कारवाई केली नाही 15 दिवसापासून. आणि आज आम्ही उपोषण करण्याच्या आधी 2 दिवस आधी उपोषणाचं निवेदन दिलं, इशारा दिला, तरी मॅडमनी कुठलीच कारवाई केली नाही. जोपर्यंत आमच्या विहिरींची जिओ टॅगिंग होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, ही आमची प्रमुख मागणी.